जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यात रस्ता नसल्याने आजारी रुग्णाला बांबूची झोळी करून मरण यातना सहन करत चार तासाची पायपीट करून पंधरा किलोमीटरचा प्रवास करून रुग्णालय गाठाव लागत असल्याचे उदाहरण पुन्हा केलापाणी गावातून समोर आले आहे. मागील आठ दिवसांपूर्वी देखील याच गावातील एका आजारी महिलेला अशाच प्रकारे जीवघेणा बांबूझोळीतूनचा प्रवास करावा लागला होता. मात्र स्वातंत्र्यानंतर आजही या गावाला रस्त्याच नसल्याने गावकऱ्यांच्या या मरणयातना संपण्याचे नाव घेत नाही. आज अशाच पद्धतीने आजारी झालेल्या रेंगिता आट्या चौधरी या महिलेला झोळी करून डोंगर दऱ्यातला जीवघेणा प्रवास करून उपचारासाठी न्याव लागला आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातील केलापाणीच्या या ग्रामस्थांचे हाल कधी थांबणार असा प्रश्नच या परिस्थितीवरून समोर येताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.